सांगलीतील रस्त्यांची दुरवस्था, नियोजन की भ्रष्टाचार? मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. सांगलीचा आवाज, जनसमस्यांची मालिका, दिवस 1. विषय: सांगलीतील रस्त्यांची दुरवस्था, नियोजन की भ्रष्टाचार? सांगलीकर सध्या एका अतिशय गंभीर समस्येतून जात आहे, ती म्हणजे शहरातील रस्त्यांची दुरवस्था. एकेकाळी प्रशस्त आणि स्वच्छ रस्त्यांसाठी ओळखले जाणारे आपले शहर आज खड्डे आणि धुळीच्या साम्राज्यात हरवले आहे. एक. चांगल्या रस्त्यांची दुरुस्ती कशासाठी? सर्वात संतापजनक बाब म्हणजे जे रस्ते सुस्थितीत होते किंवा जिथे कामाची तातडीची गरज नव्हती, तिथे पुन्हा खोदकाम आणि डांबरीकरण करण्यात आले. उदाहरणार्थ, सांगली मिरज रस्त्यावरील काही भाग चांगला असतानाही तिथे पुन्हा काम काढण्यात आले. हा निव्वळ सार्वजनिक पैशांचा अपव्यय आणि भ्रष्टाचाराचा प्रकार नाही का? प्रशासनाने जिथे गरज आहे तिथे लक्ष देण्याऐवजी टेंडरचे गणित जुळवण्यासाठी हे काम केले आहे का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. 2. या मुख्य रस्त्यांकडे कोणाचे लक्ष? शहरातील महत्त्वाचे रस्ते आज मृत्यूचे सापळे बनले आहेत. पटेल चौक ते कॉलेज कॉर्नर या वर्दळीच्या रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाहन चालवणे कसरतीचे झाले आहे. सांगली माधवनगर रस्ता हा औद्योगिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचा रस्ता असूनही याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. कर्नाळ रोड येथील खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते सोडाच, पण गल्लीबोळातील अंतर्गत रस्त्यांची अवस्था तर सांगायलाच नको. ड्रेनेज आणि पाईपलाईनच्या नावाखाली रस्ते खोदून ठेवले जातात आणि महिनान महिने ते तसेच उघडे राहतात. 3. नागरिकांचे हाल आणि प्रशासनाचे मौन. खराब रस्त्यांमुळे कंबरदुखी, वाहनांचे नुकसान आणि अपघातांचे प्रमाण वाढले आहे. धुळीमुळे श्वसनाचे विकार जडत आहेत. आपण नियमित कर भरतो, मग त्या बदल्यात आपल्याला साधे खड्डेमुक्त रस्तेही मिळू नयेत का? निष्कर्ष: सांगलीच्या विकासाचा गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आणि महापालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. चांगले रस्ते उखडून नवीन करणे थांबवून जिथे खड्डे आहेत तिथे दर्जेदार काम करणे ही आजची प्राथमिकता असायला हवी. आपला नम्र मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. Samyak Maharashtra. Samyak Maharashtra न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.